नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा एका झाडाबद्दल बोलणार आहोत जे प्रत्येक घराच्या अंगणात, कुंडीत किंवा देवघराशेजारी दिसतं. पण प्रश्न असा आहे, जास्वंदाचं झाड घरात शुभ असतं की अशुभ? कोणत्या दिशेला लावलं तर धन, आरोग्य आणि सौभाग्य वाढतं? चुकून चुकीच्या ठिकाणी लावल्यास काय त्रास होऊ शकतो? जर तुम्हाला जास्वंदाच्या फुलाचं महत्त्व, देवी देवतांशी त्याचा संबंध आणि वास्तुशास्त्रातील गुपित जाणून घ्यायचं असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जास्वंद झाडाची ओळख. जास्वंदाला मराठीत जास्वंदी, जास्वंद, जास्वंदाचे फुलं, संस्कृतमध्ये याला जपापुष्प म्हणतात. हे झाड हिरव्या पानांचं, वर्षभर फुलं देणारं, लाल, पिवळ्या, गुलाबी रंगात आढळतं. विशेष लाल जास्वंद सर्वात पवित्र मानलं जातं. धार्मिक महत्त्व. जास्वंदाचं झाड खूप शुभ मानलं जातं, कारण गणपती बाप्पांचं प्रिय लाल जास्वंद फूल श्री गणेशाला अतिशय प्रिय आहे. गणपतीच्या पूजेत जास्वंद अर्पण केल्याने अडथळे दूर होतात. देवी काली व दुर्गा. जास्वंदाचं फूल देवी काली, देवी दुर्गा, महालक्ष्मी यांना अर्पण केलं जातं. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते, वाईट दृष्ट लागणं कमी होतं. वास्तुशास्त्रानुसार जास्वंदाचं झाड शुभ की अशुभ? योग्य दिशेला लावल्यास जास्वंदाचं झाड अत्यंत शुभ आहे, पण चुकीच्या ठिकाणी असेल तर अशुभ परिणाम देऊ शकतं. म्हणजे झाड वाईट नाही, जागा चुकीची असेल तर त्रास होतो. जास्वंदाचं झाड लावण्याची योग्य दिशा. पूर्व दिशा सर्वात शुभ. सूर्याची पहिले किरण पडतात, आरोग्य सुधारतं, सकारात्मक ऊर्जा वाढते. उत्तर दिशा धनवृद्धीसाठी उत्तम, कुबेराची दिशा, आर्थिक अडचणी कमी होतात, व्यवसायात वाढ होते. पश्चिम दिशा चालू शकते, पण रोज झाड स्वच्छ ठेवणं गरजेचं, वाळलेली फुलं ठेवू नयेत. दक्षिण दिशा टाळावी, मानसिक तणाव वाढतो, घरात वाद वाढू शकतात. जास्वंदाचं झाड घरात कुठे लावू नये? घराच्या अगदी मुख्य दरवाजासमोर, बेडरूममध्ये, टॉयलेटजवळ, जिन्याखाली, पूर्ण सावलीत, सूर्यप्रकाश न मिळणारी जागा. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, झाड सुकायला लागतं. हे अशुभ संकेत आहे. जास्वंद झाडाची काळजी. शुभ फूल. जर जास्वंद झाड हिरवं आहे, रोज फूल देत आहे, पाने चमकदार आहे, तर समजा तुमच्या घरात लक्ष्मीचा वास आहे. काळजी कशी घ्यावी? रोज पाणी जास्त नको, आठवड्यातून एक वेळा खत, वाळलेली फुलं लगेच काढा, रविवार मंगळवारी देवाला अर्पण करा. जास्वंदाचं झाड सुकत असेल तर संकेत. जर सतत फुलं गळत असतील, पाने पिवळे पडत असतील, झाड सुकत असेल तर हे संकेत असू शकता नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष, घरात तणाव. अशा वेळी झाड दुसऱ्या योग्य दिशेला हलवा, झाडाला कापू नका, पूजेत पाणी अर्पण करा.
जास्वंदाचं झाड शुभ की अशुभ? योग्य दिशेला असलं अत्यंत शुभ, देवी देवतांशी जोडलेलं, सकारात्मक ऊर्जा वाढणारं. चुकीच्या ठिकाणी त्रासदायक ठरू शकतं, म्हणून झाड कधीही दोष नसतो, जागा आणि काळाची महत्त्वाचे असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरात जास्वंदाचं झाड आहे का? धन्यवाद.